श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री वाकेश्वर विद्यालय पेठ हे उज्ज्वल निकालाची, गुणवत्तेची आणि सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापनाची परंपरा असणारे सातगाव पठार भागातील एकमेव अद्वितीय असे विद्यालय आहे.
इयत्ता 5वी ते 10वी बरोबर येथे कला, विज्ञान, वाणिज्य शाखेची 11वी 12वी या कनिष्ठ महाविद्यालयाचीही जोड आहे.
या श्री वाकेश्वर विद्यालय पेठची ठळक वैशिष्ट्यांबाबत सांगायचे झाल्यास विद्यालयात विद्यार्थ्यांच्या युनिफॉर्म, शिस्त व शैक्षणिक उपक्रमांवर विशेष भर दिला जातो.
विद्यालयाचा दैनंदिन परिपाठ हा संगीतमय प्रार्थनेबरोबरच कवायत, योगा अशा शारीरिक शिक्षणानेही बहरलेला असतो. थोडक्यात काय तर प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सुसंस्कारातून आणि विनम्र अशा शिस्तीतून होत असते.
विद्यालयामध्ये अध्यापनासाठी उच्चशिक्षित अनुभवी प्राध्यापक आहेत, ज्यात गेस्ट लेक्चर, अभ्यास, सहली, सराव परीक्षा, भव्य क्रीडांगण, नियमित अध्यापन इत्यादी विविध उपक्रमांमुळे विद्यालयाने उच्च शैक्षणिक दर्जा संपादित केला आहे.
विद्यालयामध्ये सायन्ससाठी सुसज्ज स्वतंत्र अशी परिपूर्ण प्रयोगशाळा आहे.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. नेहमीच नाविन्यतेने सद्यस्थितीला अनुसरून सादर केलेले हे कला प्रदर्शन तालुक्यात एक वेगळी ओळख निर्माण करणारे ठरले आहे.
सर्व शैक्षणिक आणि शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना लाभ मिळावा या दृष्टीने विद्यालयामार्फत सदैव प्रयत्न केले जातात.
क्रीडा क्षेत्रात महाविद्यालयाने कमीत कमी कालावधीत अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
NMMS आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून विद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे.
विद्यालयातील स्वयंशिस्त व स्वयं अध्ययनाचे कौतुक आज जिल्हा पातळीवर होत आहे.
विद्यार्थ्यांनी चित्रकलेत पारंगत व्हावे या भूमिकेतून अतिशय उच्च स्तरावरील प्रशिक्षण देऊन एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. तसेच स्वावलंबन हे मूल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी स्काउट गाईड कॅम्पचे नियोजन केले जाते.
सेवा, सातत्य, चिकाटी, जिद्द, विनम्रता या पंचसूत्रीचा अवलंब करीत विद्यालयास अधिकाधिक सक्षम बनवण्याच्या हेतूने सदैव तत्पर श्री वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे
श्री वाकेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पेठमध्ये प्रवेश म्हणजे यशाची परिपूर्ण खात्री.
पत्ता: मुक्काम पोस्ट पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
विद्यालय कार्यालय संपर्क 9604981989.